गोव्यातील कुंडई येथे मानवतेला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. एका इमारतीत राहणाऱ्या दोन रहिवाशांनी केवळ अन्नाच्या शोधात असलेल्या चार भटक्या कुत्र्यांच्या पिल्लांना विष दिले. यात दोन निष्पाप पिल्लांचा मृत्यू झाला, तर उर्वरित दोन पिल्ले गंभीर अवस्थेत आहे. ही घटना ऐकून जनतेच्या मनात संतापाची लाट उसळली आहे. 4 महिन्याचे कोवळे पिल्ले, जी केवळ आपल्या जगण्यासाठी अन्न शोधत होती, त्यांना निर्दयीपणे विष दिले गेले. या अमनुष्य कृत्याबाबत नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून या घटनेची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. प्राणी संवर्धन आणि मानवी संवेदनशीलता यावर गंभीर विचार करण्याची गरज आहे. अशा क्रूर घटनांना आळा घालण्यासाठी कायदेशीर उपाययोजना तातडीने करणं आवश्यक आहे. 4 महिन्यांची लहानशी पिल्ले, जेवणाच्या शोधात फिरणारे निरागस जीव, पण काही निर्दयी माणसांनी त्यांना जिवंत राहण्याचा हक्कही नाकारला. गोव्यातील कुंडई येथे एका इमारतीत राहणाऱ्या दोन व्यक्तींनी चार भटक्या कुत्र्यांच्या पिल्लांना विष दिले. यात दोन निष्पाप जीवांना प्राण गमवावे लागले आणि उर्वरित दोन पिल्ले मृत्यूशी झुंज देत आहेत. माणूस खराच एवढा निर्दयी होऊ शकतो? भुकेलेल्या पिल्लांना मदतीचा हात देण्याचा सोडून त्यांचा जीव घेण्याचा निर्णय घेणाऱ्या या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता सर्वत्र होत आहे. निसर्गात प्रत्येक प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे. माणसाने आपल्या सहजीवांना मदतीचा हात दिला पाहिजे, हत्या करण्याचा नाही. नाहीतर मानवतेचा अर्थ नष्ट होईल.